गुंतवणूकदार म्हणून प्रकल्पामध्ये गुंतवणूक करायला इच्छुक असाल तर आपला जो काही ABCD आशय आहे तर त्या आशयाने तुम्ही आम्हाला 9307616630वरती फक्त आपला अभिप्राय कळवायचा आहे आणि दुसरी गोष्ट, प्रत्यक्ष पुणे येथे भेट घ्यायची आहे, जेणेकरून पुढील चर्चा मार्गी लागतील. येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या आपल्याला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आहेत की ज्यावेळेस महाराष्ट्राची दशा बदलताना दिशादर्शक प्रकल्प उभे राहत होते तर त्यावेळेस तुम्ही कुठं होते, ही येणारी पिढी आपल्याला विचारणारच आहे. तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील या आशयाने आपण भविष्यात येऊ घातलेल्या अंदाजे 3000 किलोमीटरच्या द्रुतगती महामार्गालगत जवळजवळ 101 चौफुल्यांच्या परिसरामध्ये, तसेच औद्योगिक वसाहती म्हणजेच MIDCच्या परिसरांमध्ये काही पायाभूत प्रकल्प घेऊन येत आहोत, ज्याच्या आशयाने आपण शेतकरी असाल किंवा गुंतवणूकदार असाल तर येत्या 10 वर्षात 5 पट आपल्या सदरील जमीन असेल किंवा गुंतवणूक असेल, जमिनीवरची गुंतवणूक कुठल्याही निकषामध्ये तुम्ही ज्यावेळेस येत असाल की बाबा गुंतवणूकदार म्हणून किंवा शेतकरी म्हणून, तर त्या निकषाच्या आशयाने येत्या 10 वर्षामध्ये 5 पट आपला परतावा निश्चित आहे. तर अशा आशयाने आम्ही शेतकरी असोत किंवा गुंतवणूकदार असोत, अशा दोन्ही आशयाने आम्ही सर्वांना निमंत्रित करत आहोत की महाराष्ट्राची दशा बदलून दिशादर्शक ठरणाऱ्या या पायाभूत ABCD, A म्हणजे व्यावसायिक प्रकल्प, चौफुल्यांशेजारी. बी म्हणजे अंतर्गत 30 ते 40 फूट रस्त्यालगत वेअरहाऊसिंग, मिल्क चिलिंग आणि कोल्ड स्टोरेज. सी म्हणजे निर्यातक्षम शेती आणि डीमध्ये पर्यटन व्यवसायाच्या अनुषंगाने आशयाने कृषी पर्यटन असेल, तीर्थक्षेत्र पर्यटन असेल किंवा जलपर्यटन असेल, याच्या पार्श्वभूमीवरती पायाभूत सुविधा पुरवणे. या आशयावरती जमीन मालक असोत किंवा गुंतवणूकदार असोत, दोघांना, परत तिकडं जळगाव साईडला म्हणतात दोघींना आम्ही आमंत्रित करत आहोत. या महाराष्ट्राच्या भविष्याचे साक्षीदार व्हा आणि येणाऱ्या पिढ्यांच्या प्रश्नांच्या उत्तरांसाठी आजच तयार राहा. भविष्यात येऊ घातलेल्या द्रुतगती महामार्ग आणि औद्योगिक वसाहतीच्या परिसरांमध्ये येणाऱ्या 10 वर्षात जे काही पायाभूत सुविधा अभिप्रेत आहेत त्या देण्यामध्ये पुढाकार घ्या आणि निश्चितच जमीन मालक असोत किंवा गुंतवणूकदार असोत, तर येत्या 10 वर्षात गुंतवणुकीच्या, मूळ गुंतवणुकीच्या 5 पट परताव्यासाठी आग्रही राहा. किरण काजळे म्हणतात, सर आज लाईव्हला खूप लेट केले. हां काजळे साहेब, ते संतोष बोरे सर म्हणून आहेत, त्यांचं यूट्यूब चॅनलसाठी एक मुलाखत तयार करत होतो. आशय हाच होता, महाराष्ट्राची दशा आणि दिशा. स्टेटस तुमचं नाव माझ्याकडे सेव्ह नसेल बहुतेक, नाहीतर तुम्हाला स्टेटसला ती लिंक दिसली असती.